सकाळी लवकर उठून तुळशीला पाणी अर्पण केल्याने काय घडते? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहोत की सकाळी आंघोळ झाल्यानंतर सर्वात आधी तुळशीला एक तांब्या पाणी अर्पण करून तुळशीचे पूजन करावे. त्याप्रमाणे आपण करतोही. धूप दीप लावून हात जोडून प्रार्थना देखील करतो. परंतु तुम्हाला असे कधी वाटते का की इतर झाडांना एवढे महत्त्व नाही, पण तुळशीच्या झाडाला एवढे महत्त्व का? तुळशीचे पूजन आपण दररोज केले, तिला आपण पाणी अर्पण केले तर काय घडते? आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की तुळस नेमकी कोण आहे, तिचे एवढे महत्त्व काय आहे, तसेच तिला पाणी अर्पण करण्याचे धार्मिक व वैज्ञानिक कारण काय आहे. मित्रांनो, एक कथा आहे. जालिंदर नावाचा एक पराक्रमी एक राक्षस होता. आपल्या पराक्रमाच्या बळावर त्याने देवांना आणि साधू संतांना फार त्रास देत होता. त्याला कसे थांबवावे असा प्रश्न सर्वांना पडला. मग सर्व देव श्री हरी विष्णूंकडे जाऊन त्यांना जालिंदरपासून रक्षा करण्याची विनंती केली. श्री हरी विष्णूंनी त्यावेळी जालिंदराची माहिती काढली तर त्यांना कळले की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे. तिच्या पतिव्रताच्या सामर्थ्यानेच तो विजयी होत आहे. त्याला पराजित करायचे असेल तर तिच्या पतिव्रताचा भंग करणे हाच उपाय आहे. ते करण्यासाठी कोणीही पुढे धजावत नाही. अखेर ते करण्याची जबाबदारीही श्रीहरी विष्णू स्वीकारतात. जालिंदरचे रूप धारण करून ते त्याच्या महालात जातात. आपले पती आले आहेत असे समजून ती त्यांना आलिंगन देते. तिच्या पतिव्रताचा भंग होताच जालिंदरचा मृत्यू होतो. देवाने मारलेल्या बाणाने त्याचे शिर तुटून वृंदाच्या समोर येऊन पडते. हे सर्व पाहून ती चकित होते. श्रीहरी विष्णूंना ती विचारते, तू कोण आहेस? त्यावेळी श्री विष्णू आपले खरे रूप प्रकट करतात. संतप्त झालेली वृंदा, तू दगड होऊन पडशील आणि मला माझ्या पतीचा विरह तुझ्यामुळे घडला, तसाच तुला देखील तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल, असा श्राप ती देते. भगवंत तिची क्षमा मागतात. तू मला भ्रष्ट केलेस, आता मला कोण स्वीकारेल? त्यावेळी भगवंत तिला म्हणतात, मी तुला स्वीकारेन. एवढेच नव्हे तर जे कोणी तुझी पूजा करतील त्यांच्यावर माझी देखील कृपा असेल. त्यानंतर ती सती जाते. तिच्या शापामुळेच राम अवतारात त्यांना सीतेचा विरह सहन करायला लागला. देव दगड होऊन पडले, त्यालाच शाळीग्राम म्हणतात. ज्या ठिकाणी तिच्यावर अंत्यसंस्कार झाले तिथे तुळशीचे रोप उगवले. हीच ती तुळस. वृंदेच्या नावावरून ज्या ठिकाणी ही तुळस लावली जाते तिला वृंदावन असे म्हणले जाते. तीच तुळस पांडुरंगाने कृष्णाने धारण केली आहे. तिला भगवंतांनी स्वीकारले आहे. ह्याचे प्रतीक म्हणून शाळीग्रामचा निवाह ह्या तुळशीसोबत के लावला जातो. ती भगवंताची प्रिय होते, म्हणूनच तिला धारण करणाऱ्यावर भगवंत कृपा करतात अशी श्रद्धा आहे. हे झाले धार्मिक महत्त्व. आता पाहूयात वैज्ञानिक महत्त्व. सगळ्या वनस्पती दिवसा ऑक्सिजन व रात्री कार्बन मोनोऑक्साईड सोडते.
अपवाद फक्त पिंपळ. म्हणूनच भगवंत श्रीकृष्णाने म्हणले आहे की सर्व वृक्षात मी अश्वत्थ म्हणजेच पिंपळ आहे. मात्र तुळस ही अशी जगातील एकमेव वनस्पती आहे जी दिवसा ऑक्सिजन, रात्री कार्बन मोनोऑक्साईड व पहाटेच्या वेळी फक्त झिरो पॉईंट झिरो तीन टक्के ओझोन वायू सोडते व ह्या वायूच्या संपर्कात आल्यास मानवाच्या मेंदूत सेरोटोनिन स्रवते, ज्यामुळे मनुष्य संपूर्ण दिवसभर फ्रेश व आनंदीमय राहतो. तसेच त्याची प्रतिकारशक्ती वाढते, त्याला कोणतेही रोग होत नाहीत. तुळशीच्या सर्व भागांचा उपयोग औषधी म्हणून होतो. म्हणूनच आपण पहाटे तुळशीला पाणी घालावे. आणि मित्रांनो, ज्याच्या घरी तुळस फुललेली असते त्याच्या घरी पाण्याचा तुटवडा नसतो आणि ते घर सुखसमृद्धीने देखील भरलेलं असतं. मित्रांनो, वरील माहिती विविध स्तोत्रांच्या आधारे एकत्रित करण्यात आली आहे. याचा कोणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.